एका लहान मुलाने परवा गंमतच केली. विचारलं, एटीएमचा फुल फॉर्म काय?
अच्छा.
काय म्हणाला तो? मी म्हटलं ऑल टाइम मनी. तर तो पठ्ठा काय म्हणतो, चुकलं, खरं उत्तर आहे ए असेल तर टी मिळेल.
अरे वा, काय भारी आहे. म्हणजे किती निरागस पण किती खरं आहे ना.
अगदी. आणि हे फक्त बँकेच्या पैशांपुरतं नाहीये.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण आपल्या एका श्रोत्याने पाठवलेल्या नोट्समधल्या एका कल्पनेवर बोलणार आहोत. भगवंताचं एटीएम.
भगवंताचं एटीएम, इंटरेस्टिंग वाटतंय.
हो ना, म्हणजे आयुष्यातल्या देवाणघेवाणीचे नियमच आहेत एका प्रकारे.
ओके, तर मग आज आपण ह्याच रूपकावर, म्हणजे यातल्या माणसांची बँक आणि भगवंताची बँक ह्या कल्पनांवर बोलूया. श्रोत्यांच्या नोट्समधूनच हे सगळं घेऊया.
नक्की. सुरुवात करूया माणसांच्या बँकेपासून.
ठीक आहे. कशी असते ही बँक? आपल्या नेहमीच्या बँकेपेक्षा वेगळी?
हो, थोडी वेगळी. म्हणजे नियम जरा हटकेत. नोट्समध्ये कसं म्हटलंय की तुम्ही एक गोष्ट डिपॉझिट करता तेव्हा दुसरी, कधीकधी जास्त मौल्यवान गोष्ट परत मिळते. पैशांसारखं नाही आहे.
अच्छा, म्हणजे काही उदाहरण आहेत का नोट्समध्ये?
आहेत ना, चांगली उदाहरणं आहेत. जसं की समजा आपण व्यायाम डिपॉझिट केला.
तर परतावा म्हणून आरोग्य मिळतं, बरोबर?
अगदी. किंवा विश्वास डिपॉझिट केला की निष्ठा परत मिळते असं म्हटलंय.
पण एक मिनिट, हे इतकं सरळ असतं का? म्हणजे विश्वास ठेवला की निष्ठा मिळेलच याची गॅरंटी कोण देणार?
बरोबर आहे, मुद्दा आहे. नोट्स पण तेच म्हणतात की हा गणिताचा नियम नाहीये, म्हणजे खात्री नाही देता येत, पण शक्यता नक्कीच वाढते.
ओके, म्हणजे प्रवृत्तीचा नियम आहे हा.
हो. तसंच पुढे म्हटलंय की प्रेम दिलं तर समर्पण मिळण्याची शक्यता वाढते आणि कर्म म्हणजे कष्ट केले तर साफल्याची शक्यता.
आणि ह्या बँकेचा पण तोच एटीएम नियम लागू होतो का?
हो, पण थोडा वेगळा. इथे आहे अपेक्षित ते मिळेल. म्हणजे जे अपेक्षित आहे त्यासाठी सतत डिपॉझिट करत राहावं लागतं.
म्हणजे थांबून चालणार नाही, सतत काहीतरी देत राहावं लागेल.
अगदी. थांबलात की परतावा थांबतो. हे चक्र आहे.
ओके, हे झालं माणसांच्या बँकेबद्दल. आता त्या भगवंताच्या बँकेबद्दल काय आहे नोट्समध्ये? ती कशी वेगळी आहे?
इथे मोठा फरक आहे. म्हणजे भगवंताकडे कशाचीच कमी नाहीये, बरोबर? तो अमर्याद आहे.
हो, अर्थात.
त्यामुळे त्याचे नियम खूप उदार आहेत. नोट्समध्ये संतवचनांचा आधार घेऊन म्हटलंय की आपण अगदी थोडी, अगदी थोडी भक्ती जरी, पण ती समर्पण भावनेने डिपॉझिट केली ना,
म्हणजे काही परत मिळेल या अपेक्षेशिवाय?
अगदी, काहीही न मागता, तर तो भगवंत आपल्याला आवश्यक ते नक्की देतो.
अच्छा, इथे अपेक्षित नाही तर आवश्यक गोष्टी मिळतात, हा महत्वाचा फरक आहे.
बरोबर. आपल्याला काय हवंय यापेक्षा आपल्याला काय गरजेचं आहे ते त्याला जास्त कळतं असं म्हटलंय.
हे ऐकून खूप बरं वाटलं. आणि मग नोट्समध्ये एका बंपर ऑफरचा पण उल्लेख आहे, ती काय आहे?
हा, हो, ती म्हणजे या सगळ्या संकल्पनेतली कदाचित सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
काय आहे ती ऑफर?
नोट्सनुसार ती ऑफर म्हणजे आयुष्यात फक्त एकदाच, एकदाच आपला अहम, म्हणजे आपला इगो, तो कायमचा डिपॉझिट करून टाकायचा.
कायमचा? फक्त एकदा? बापरे! अहम डिपॉझिट करणं हे बोलायला सोपं आहे पण.
अगदी बरोबर. हेच तर आव्हान आहे. नोट्समध्ये पण म्हटलंय की हे महाकठीण काम आहे.
पण मग त्याचा परतावा काय? म्हणजे इतकं कठीण काम केल्यावर?
परतावा अफाट आहे. असं म्हटलंय की हे एकदा का जमलं ना, की मग तो ईश्वर आपल्याला ध्यानी मनी नसताना प्रत्येक क्षणी इतकी अनमोल बक्षिसं देत राहतो. म्हणजे अक्षरशः अलौकिक तेही मिळेल.
अलौकिक म्हणजे ज्याची आपण कल्पना पण नाही करू शकत असं काही?
अगदी. ज्या गोष्टी आपण मागितल्याही नाहीत, विचारही केला नाही, त्या सहज मिळत जातात. अहम सोडणं महाकठीण, पण परतावा अकल्पनीय.
वाह! म्हणजे थोडक्यात काय, तर ही डिपॉझिट आणि रिटर्नची जी कल्पना आहे ती आपल्या रोजच्या व्यवहारांना, नात्यांना आणि आपल्या आध्यात्मिक साधनेला दोन्हीकडे लागू होते. हेच सार आहे का या नोट्सचं?
अगदी तसंच. परफेक्ट. म्हणूनच नोट्सच्या शेवटी सल्ला दिला आहे की रोज नामस्मरण करावं. म्हणजे भगवंताच्या बँकेत रोज थोडं थोडं भक्तीचं डिपॉझिट करत राहावं.
खातं उघडून रोज व्यवहार चालू ठेवायचा.
बरोबर. मग आयुष्यात चांगले बदल नक्की दिसू शकतात असं म्हटलंय.
नक्कीच. विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कितीतरी वेगवेगळ्या बँका आहेत. नातेसंबंधांची, आरोग्याची, कामाची, अगदी स्वतःच्या अहंकाराची सुद्धा.
खरंय.
त्यात आपण सध्या काय डिपॉझिट करतोय आणि आपल्याला काय रिटर्न्स मिळतायत किंवा काय अपेक्षित आहेत, हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे. स्वतःला विचारायला हवा.